असताना एक वेगवेगळ्या शक्त्या एकत्रित आल्या नानांचा पोरगा त्या ठिकाणी तुमच्या नानांचा पोरगा पाडायचा कारण नाना त्या ठिकाणी आल्यानंतर इथल्या तमाम सेवा हो त्या वेगवेगळ्या भूमिका एकत्रित येऊन दोन वेगवेगळ्या शक्त्या एकत्रित आल्या मदती झाल्या मदती झाल्यानंतर सुद्धा आज गावोगाव मीटिंग चर्चा बैठका होत आहेत ज्यांनी पळून मदत केली त्यांना सुद्धा पश्चातापाची भावना होती आहे प्रमुख लोकांना पश्चातापाची भावना होत असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्यांची काय भूमिका होत असेल काय होत हाल होत असेल हे आपण तपासून करण्याची बंधून या ठिकाणी वेळ आलेली आहे आज तुमच्या पुढं मी तुम्हाला कुठल्याही दमदाटीची तुमच्यावरती कुठली कारवाईची तुमच्यावरती त्या ठिकाणी तुम्ही असं केलं तर तसं करील कधीच कारण माझ्या वडिलांनी मला शिकवलंय शेवटच्या पर्यंत लोकांशी नतमस्तक होऊन त्यांच्या सुख दुःखात सहभागी व्हायचं स्वीकारलं तरी आनंदाने नाही स्वीकारलं तरी आनंदानं ही भूमिका त्या ठिकाणी वडिलांनी शिकवल्या आणि म्हणून तुमच्या पुढे हात जोडून तुमचा आशीर्वाद मागण्यासाठी मी आज या ठिकाणी तुमच्या समोर उपस्थित आहे कारण जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने तुमचा आशीर्वाद घेऊन इथल्या वडीलधाऱ्यांचा तरुण सहकाऱ्यांचा माता भगिनीचा माय मायमावल्या देखील मला आशीर्वाद द्यायला या उपस्थित आहे यांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी तुमची पुढची या निवडणुकीच्या निमित्तानं तुमचा आशीर्वाद घेऊन ही लढाई लढण्यासाठी तुमचं पाठबळ तुमचा त्या ठिकाणी उभ्याचा निर्णय घेण्याची जबाबदारी तुम्ही सांगितलं लढ म्हणल्यानंतर लढायची जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडण्यासाठी तुमच्या गावापर्यंत भागापर्यंत आलोय कारण नानाने दिलेली शिकवण आहे कोणती पण भूमिका घ्यायची असेल तर आपल्या सोबत काम करणाऱ्या वाढवडिलांच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या तरुण सरकार घेऊन विश्वासात घेऊन विचारात घेऊनच त्या ठिकाणी कोणताही निर्णय घ्यायचा हे आजपर्यंत आपल्याला दिलेली बाजून त्या ठिकाणी शिकवणार आज तुम्ही म्हणत असाल या साडेतीन वर्षाच्या काळात काय झालं एक गोष्ट सांगतो आपला मंगळवारात तालुका दुष्काळाच्या यादीत समाविष्ट झाला नाही त्यामुळे आपल्याला कोणतो कोणत्या समस्याला सामोरं जावं लागलं मंगळवेढा तालुका दुष्काळात समाविष्ट नाही मात्र आजूबाजूचा पलीकडे चार पाच किलोमीटरवर असणारा तालुका त्या ठिकाणी मला पंढरपूरचा भाग त्या ठिकाणी मोहरचा भाग दुष्काळाच्या यादीत समाविष्ट होत असेल जिथे खरी गरज आहे तो मंगळवेडचा भाग दुष्काळाच्या यादीत समाविष्ट होत नसेल तर मला आवर्जून सांगायचं आमदार काय करू शकतो दोन हजार चौदा ला तारीख त्या ठिकाणी तुम्हाला अजून परत फेक सांगतो दोन हजार चौदा ला देखील आपला मंगळवार तालुका दुष्काळाच्या यादीतनं वगळला होता आपल्या आमदार हक्काचा असल्यानंतर त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण दोन हजार चौदा ला मुख्यमंत्री होते मुंबईत जाऊन ठाण मांडून सांगितलं की माझ्या शेतकऱ्याला पिण्याच्या पाण्याची वणवण आहे शेतीच्या पाण्याची वणवण आहे आणि तुम्ही दुष्काळाच्या यादीतून हा तालुका माझा वगळला आहे माझ्यावरती अन्याय अत्याचार होणार आहे आणि हा जर अन्याय अत्याचार केला तर तुमच्या मुंबईतलं दालन मी सोडणार नाही तुम्ही त्यावेळेचा जे आर तपासा बनतो महाराष्ट्रातला एकमेव मंगळवेळासाठीचा स्वतंत्र मंगळवेढ्याच्या दुष्काळ यादीत समावेश केला म्हणून मंगळवेढाचा स्वतंत्र एकमेव जे आर आहे आणि मग तुम्ही मला जे आर काढल्यावर काय होत जर जे आरच्या यादीमध्ये आपल्या मंगळवेळचा जर समावेश असता तर तुम्हाला हेक्टरी ज्यांच्या फळबाग आहेत त्यांना तीस हजार रुपयेच हेक्टरी त्या ठिकाणी अनुदान मिळालं असतं तुमच्या सांगूल्यात कोणताही परिपवना असेल मित्र परिवार असेल